Sawantwadi तालुक्यातील शिरशिंगे येथील परबवाडी लिंगेश्वर मंदिरासमोरील काँक्रीट साकव मोडून पडला आहे. हा साकव दोन हजार एकवीस साली मोठा पाऊस झाला त्यामध्ये कोसळला आहे. या घटनेला दोन वर्ष उलटून गेली आहेत. वीरवाडी येथे अनेक ग्रामस्थांची शेती आहे. मात्र शेतीकडे जाण्यासाठी ह्याच साकवावरून ये जा करण्यासाठी मार्ग होता. हा साकव कोसळल्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे हाल होत आहेत. वारंवार प्रशासनाला याबाबत लक्ष वेधले असता प्रशासन कोणतीच दखल घेत नाही असा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. शेतीकडे जाण्याची हीच वाट असल्याने शेताकडे ये जा करत असताना कोणताही अनर्थ घडण्याची प्रशासन वाट पाहत आहे की काय, असा सवाल उपस्थित केला जात आहे. Nana Dhond, Kokan live breaking, Shirshinge, Sawantwadi.